देवळा तालुक्यात बेचाळीस ग्रामपंचायतींच्या सरपंचपद आरक्षणाची सोडत जाहीर. देवळा तालुक्यातील बेचाळीस ग्रामपंचायतींच्या सरपंचपदासाठीची आरक्षण सोडत सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी तहसील कार्यालयातील सभागृहात पार पडली. यावेळी तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत व प्रशासनाच्या देखरेखीखाली ही सोडत पार पडली. या सोडतीमध्ये अनुसूचित क्षेत्रातील बावीस ग्रामपंचायती नेहमीप्रमाणे अनुसूचित जमातीसाठी राखीव ठरल्या आहेत. या यादीत विजयनगर, खुंटेवाडी, वाखारी, सावकी, वार्शी, कापशी, दहिवड, भऊर, वाजगाव, श्रीरामपूर, वरवंडी, पिंपळगाव, शेरी, रामेश्वर, सुभाषनगर, खर्डे, खडकतळे, गुंजाळनगर, खामखेडा, मटाणे, विठेवाडी, कणकापूर या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. बिगर अनुसूचित क्षेत्रातील वीस ग्रामपंचायतीपैकी अकरा ग्रामपंचायतींमध्ये सर्वसाधारण, पाच मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग, तीन मध्ये अनुसूचित जमाती तर एक महालपाटणे ग्रामपंचायतीमध्ये अनुसूचित जातीसाठी आरक्षण जाहीर झाले. निंबोडा, वऱ्हाडे, लोहणेर, तिसगाव, कुंभार्डे, महात्मा फुलेनगर, वासोड, फुलेनगर, माळवाडी, फुले माळवाडी, मेशी या गावांमध्ये सर्वसाधारण आरक्षण मिळाले आहे. देवपूरपाडे, गिरणारे, सटवाईवाडी आणि चिंचवे या ग्रामपंचायतींमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग तर सांगवी, उमराणे आणि खालप या गावांमध्ये अनुसूचित जमातीचे सरपंच असणार आहेत. ही आरक्षण व्यवस्था पाच मार्च दोन हजार पंचवीस ते चार मार्च दोन हजार तीस या पंचवार्षिक कार्यकाळासाठी लागू असणार आहे. दरम्यान महिला आरक्षणासाठी स्वतंत्र सोडत तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता उपविभागीय अधिकारी यांच्या उपस्थितीत तहसील कार्यालयात काढण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी दिली. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
काल जे आरक्षण सोडत अ, कशा पद्धतीने पार पडली आणि कोणत्या निकषावर आरक्षण निश्चित करण्यात आले, याबाबत काय मत आहे तुमचं?
यापूर्वीच त्या त्या ग्रामपंचायतींना दिलेलं आरक्षण विचारात घेऊन आपल्या तालुक्याला त्यातील प्रवर्गाच्या ज्या गा जितक्या जागा निश्चित करून दिल्या होत्या त्याचा एकत्रित विचार करून निश्चित केला आहे.
एकूण किती ग्रामपंचायतीचं सरपंच आरक्षण सोडत करण्यात आली, त्यामध्ये अनुसूचित क्षेत्र व बिगर अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायतीचं प्रमाण काय आहे?
आपल्याकडे एकूण बेचाळीस ग्रामपंचायती आहेत, त्यामध्ये बावीस ग्रामपंचायती या अनुसूचित क्षेत्रातील आहेत, ग्रामपंचायती या बिगर अनुसूचित क्षेत्रातील आहेत.
आरक्षणामध्ये सोडतीमध्ये कोणत्या गटासाठी किंवा किती ग्रामपंचायती आरक्षित झाल्या आहेत?
ज्या वीस अनुसूचित बिगर अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायती आहेत त्याचं आरक्षण आपण काल निश्चित केलं, कारण अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायतींचं आरक्षण हे अनुसूचित जमातीसाठी राखीव असतं.
हो. नक्कीच. महिला आरक्षणाची सोडत कधी होणार आहे, त्याबाबतची प्रक्रिया काय असेल सर?
तीस जुलै माननीय उपविभागीय अधिकारी चांदवड यांच्या उपस्थित अध्यक्षतेखाली सदरची बैठक पार पडेल.
हो. ग्रामपंचायत निवडणुका पारदर्शकपणे पार पाडाव्यात यासाठी प्रशासन कोणती तयारी करत आहे?
सध्या अजून निवडणुकांचा कुठला कार्यक्रम लागलेला नाही ग्रामपंचायतींच्या, परंतु ज्या ज्या वेळेस निवडणुकांचा कार्यक्रम कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेचा येतो त्यावेळेला राज्य निवडणूक आयोग आणि वरिष्ठ कार्यालय यांचे जे काही निर्देश असतील त्यांचं तंतोतंत पालन करण्यात येते.
हो. अजून एक विषय आहे सर, या आरक्षणाबाबत ग्रामस्थांकडून काही विशेष मागण्या किंवा हरकती आल्या होत्या का तुमच्याकडे आधी काही?
जिल्हाधिकारी महोदयांकडे काही मागणी होती की अमुक प्रवर्गाला इतक्या जागा अधिक अधिकच्या मिळाव्यात वगैरे असं, ते आपण माननीय जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलेली आहेत.
हा.
हरकत नव्हती, मागणी होती.
मग आता याच याच्यामध्ये आज बघायला गेलं तर अनुसूचित जमाती आणि मागासवर्गीय गटांना जे स्थानिक स्वराज्यात अधिक संधी मिळाव्यात यासाठी शासनाच्या कोणत्या दिशा निर्देशानुसार ही सोडत आहे?
शासनाच्या निर्देशांप्रमाणेच ती सोडत काढलेली आहे.
अच्छा. शेवटचा एक प्रश्न आहे सर, ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी उमेदवारांनी पुढे काय लक्षात घ्यावं, काय नक्की सांगाल याबाबत?
नाही, याबद्दल आम्ही काही भाष्य करू शकत नाही. ते ज्या ज्या सूचना उमेदवारा निवडणुकीबाबतीत येतील त्याच्यामध्ये जे कोणी पात्र इच्छुक व्यक्ती असेल त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्याचे सगळ्या पूर्तता कराव्या अटी शर्तींची.
हम्म. खूप खूप धन्यवाद सर, आपण आमच्या एस नाईन टीव्हीशी जोडला गेलात, मनापासून धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.